बंधू न करत जो काही एक सामाजिक हक्क परिषदेचा आज या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे आपण सर्वजण मोठ्या संख्येने संपूर्ण पुणे जिल्ह्यातून आणि पुणे जिल्ह्याच्या बाहेरून सुद्धा उपस्थित राहिलेला मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद म्हणतो खरंतर या ठिकाणी बोलत असताना रोजगाराचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे नक्कीच आपल्या समोर सगळ्यांसमोर ती परिस्थिती माहिती आहे की आदिवासींची जी काय बारा हजार पाचशे पदं आणि त्याच्याही पेक्षा अगोदर जवळजवळ तो आकडा चौऱ्याहत्तर पासून काढला तर तो सव्वा लाखापेक्षा पुढे गेलेला आहे शासन आपल्याकडे कोणत्या पद्धतीनं पाहतंय हे आपल्याला त्यांच्या अनेक कृतींमधून दिसलेलं आहे सरकार महायुतीचा असो किंवा महाविकास आघाडीचा असो काँग्रेस असो किंवा सेना असो किंवा भाजप असो या सगळ्यांनी आदिवासींचा खरंतर आजपर्यंत फायदा उठवलेला आहे हे या उदाहरणामध्ये आपल्याला दिसत की दोन हजार सतराला सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येतो त्याच्या अगोदरही नाशू खंडपीठाचा निकाल होतो आणि सांगितलं जात आहे की आदिवासींची जी काही पद आहेत ती त्या ठिकाणी ओरिजिनल आदिवासीमधून भरली जावी परंतु सलग आठव्यांदा या लोकांना मानवतेच्या दृष्टिकोनातून सवलत देऊन आदिवासींवरती घोर अन्याय करण्याचं काम या दोन्ही सरकारांनी केलेलं आहेत ही गोष्ट या ठिकाणी मला प्राधान्याने नमूद करायची खरं तर आपण सर्व आदिवासी बांधवांनी आजच्या निर्धार मेळाव्यामध्ये असा विचार केला पाहिजे की या मुद्द्यांवरती आपण या ठिकाणी पक्षभेद संघटना भेद त्याच्यानंतर सगळे जे काय मतभेद असतील ते सर्व विसरून आपण एका ताकदीने उतरलं पाहिजे हे मला या ठिकाणी आहे पाठीमाग पेशा जो, जो मुद्दा पुढे आला होता आज अनेक मान्यवरांनी सांगितलं सर्व संघटनाचे पदाधिकारी याच्यामध्ये उपस्थित होते परंतु या ठिकाणी जाणीवपूर्वक उल्लेख करतोय की आज त्या पेशा भरतीमध्ये या ठिकाणी नाशिकचे आपले बॉम्बर जे पी होते या माणसाला करतो

शिक्षण व्यवस्था अशी परिस्थिती आदिवासींची आज आहे मग अशी घोडे चालून एक उल्लेख केला की या तालुक्यामध्ये जवळजवळ पाच धरणं आहेत वस्तुस्थिती नक्की तीच आहे परंतु आपल्या इथं लांडे साहेब आज तुम्ही जवळजवळ वीस वाद। वर्ष या तालुक्या जिल्हा परिषद गटाचं प्रतिनिधित्व करतात खरं तर माझा तुम्हाला एक प्रश्न आहे मी बोलायला लागल तर तुम्ही आपली मार्ग कालमा बघत पाहत असते त्याचा हा काय बोलतो परंतु माझा प्रश्न आहे लांडे साहेब की या वीस वर्षामध्ये या आदिवासी भागामध्ये एकही सुसज्ज दवाखाना नाहीये माझा फडकट सावलाय तुम्हाला आणि तुम्ही प्रत्येक वेळेस साफ चावला साफ घेऊन जायच्या मला तुम्ही उलट केला ते साफ घेऊन जाण्याची वेळ माझे साहेब आपल्या होते आली नाही पाहिजे असं माझ्या या ठिकाणी आपल्याला स्पष्ट म्हणणं आहे नाहीतर असेच साफ आमच्या सारख्याच्या मुलांना इथं पुढं बसलेल्या सगळ्याच प्रतिनिधींच्या पायास सोडण्याची वेळ येणार आहे त्याच्यामुळे इथं बसलेल्या सगळ्याच प्रतिनिधींना माझी विनंती दादा तुम्हाला पण सांगतो तुम्ही बऱ्याच वेळा तुला आलेले ही परिस्थिती खरंतर या तालुक्यामध्ये आहे या गोष्टीवरती आपण सगळ्यांनी इथं बसलेल्या स्टेजवरच्या सर्वच मंडळांनी विचार करणं आज या ठिकाणी मला गरजेचं वाटतंय दुसरं या ठिकाणी मला सांगायचं आहे की आरक्षणाचा जो काय मुद्दा तर तर आहे खरंतर राज्याचा पण या ठिकाणी उच्च न्यायालयाचा आणि सर्वोच्च न्यायालयाचा सुद्धा निकाल आलेला आहे परंतु तरी सुद्धा परवाच्या दिवशी जे काय जनांनी पडलं आता आरक्षणाचा मुद्दा घेऊन भरते मराठा आरक्षणाचा त्यांना त्यांनी असं एक वक्तव्य केलं आलं की मुंडक्यावर पाय देऊन आम्ही मला माहिती आहे की दोन हजार तेवीस ला नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस ला याच राज्य शासनाने एक समिती नेमली होती त्या समितीचे अध्यक्ष होते सुधाकर शिंदे सहा राज्यांमध्ये त्या समितीनं दौरा करायला ठरवला आणि त्या दौऱ्यानंतर धनगर एक समिती नेमलेली आणि या समितीने खर एक मला वाटतंय मध्य प्रदेश मध्ये का राजस्थान मध्ये त्यांनी तो एक सर्वे केला आणि त्याच्यामध्ये लोहार नावाची जात होती त्या लोहार नावाच्या जातीला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट केलं आणि त्यांनी असं सांगितलं की लोहार आणि लोहारा या दोन्ही जमाती एकत्र आहेत एकच आहेत असं त्यांनी त्या ठिकाणी त्या समितीने शिफारस केली आणि या लोहार अनुसूचित जमातीमध्ये चालू आणि त्याच्यामुळे तिथं जे काही न्यायालय आहे न्यायालयाने त्यांच्या विरोधामध्ये निकाल दिला आणि पुन्हा त्यांना अनुसूचित जमातीची काय वाटणी दाखली होती ती दाखली त्या ठिकाणी त्यांची वापस घेण्यात आलेली आहे आता या महाराष्ट्र व्यापारी कधी एकशे पन्नास एकशे तीस कधी एकशे वीस आज हक्काचे एकशे सत्तर रुपये हलवा मिळालेला आहे आणि त्या आंदोलन नाही आपल्या भूमिका असे असल्या पाहिजे आमच्या बाधविक दोन दर दिवसाला दोन अत्याचार हे आदिवासी होत आहेत दर दिवसाला स्त्रियांच्या बाबतीत आणखी गंभीर परिस्थिती एका दिवसाला एकशे सव्वीस त्या ठिकाणी अत्याचार म्हणून स्त्रियांवरती होत आहेत याचा जर आपण विचार केला तर एका त्या ठिकाणी याचा आपण जर विचार केला एका दिवसाला एकशे सव्वीस याचा विचार केला तर एका तासाला कमीत कमी सहा अत्याचार हे महिलांवरती होत आहेत याची आपण खबरदारी घेतली पाहिजे आज पुरुष जो काही प्रमाण आहे हे स्त्री पुरुषांचं प्रमाण इतर लोकांबरोबर खरं तर भरण्यासाठी भरपूर त्या ठिकाणी विषय आहेत परंतु हे सगळं होत असताना मी एवढंच सांगेन की आपण सर्वांनी काम करत असताना हातात हात घालून काम केलं पाहिजे आपण मतभेद जरूर त्या ठिकाणी करावेत परंतु मतभेद मात्र आपण कधी करू नये आजपर्यंत खर तर अनेक म्हणजे बिरसा ही भूमिका चांगल्या पद्धतीने निभावलेली आहे आम्ही सुद्धा या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी वतीनं त्याचबरोबर आमच्या सर्वच पक्षाच्या लोकांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी सांगतोय की आम्ही सुद्धा आमची जे काही भूमिका आहेत उठे तर आम्ही सुद्धा फार प्रोग्रेसिव्ह माणसं आहोत आम्ही सुद्धा फार सकारात्मक विचार करणारी माणसं आहोत निश्चितच ज्या ज्या ठिकाणी आमचं धोरण असे आहे की शोषणमुक्त या समाजामध्ये निर्माण करणं मग ती कुठल्या जाती धर्मासाठी असू द्या ती आदिवासींसाठी असू द्या, द्या ती दलितांसाठी असू द्या ती ओबीसीसाठी असू द्या सगळ्यांसाठी असू द्या कारण आपण पाहतोय की आज सावित्रीबाई फुले यांनी जर त्यावेळेला अंगावरती शेण दगड जर खाले नसते तर आज तुम्हाला आम्हाला जे काही इथं बसलेल्या बायाबापड्या आहेत यांनी कधी पुस्तक वाचलं नसतं यांनी कधी शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आलेल्या नसत्या आणि त्या काही फक्त केवळ ओबीसी महिलांसाठी लढल्या नाही मराठा महिलांसाठी लढल्या नाही त्या सर्वच जाती धर्माच्या महिलांसाठी लढलेल्या आहेत आणि म्हणून आपल्या सगळ्यांना आपण केवळ आदिवासी बांधव म्हणून आदिवासी समाज म्हणून जर आपण लढत राहिलो तर बाकी समाज हा सुद्धा आपल्याला दडपण्यासाठी सज्ज असणार आहे त्याच्यामुळे बंधू आपण सर्वजण या ठिकाणी हातात हात घालून लढले पाहिजे आणि पुन्हा एकदा मी सांगतोय की आपले शत्रू आणि आपले मित्र कोण आहेत हे त्या ठिकाणी पर्यंत ओळखावं एवढं मी या ठिकाणी आजच्या या अधिकार परिषदेचं निमित्तानं आज जाहीरपणे मानतो आणि या ठिकाणी आणतो